अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत जी आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त करायची आहे. ज्यांना स्वामी चरित्र सारामृत या या ग्रंथाचं पारायण करायला वेळ नाही, ताई एकवीस दिवसांची सेवा करायची आहे पण तेवढा वेळ आमच्याकडे नाही, आम्ही तेवढा वेळ काढू शकत नाही, तर आम्ही कोणती सेवा करावी? बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की आपण जी काही सेवा करतो किंवा आपण जे काही सेवा करणार आहोत ते सगळी सेवा महाराज आपल्याकडनं करून घेत असतात. आपण कोणीच नाही सेवा करणारे. आपण जो संकल्प करतो तो संकल्पसुद्धा आपल्याकडनं महाराजच करून घेतात आणि तो संकल्प पूर्ण करूनसुद्धा आपल्याकडनं महाराजच घेतात. त्याच्यामुळे सगळं काही महाराजांवर निशंक सोपून आपल्याला फक्त सेवा करायची असते. स्वामींना फक्त एवढंच सांगायचं असतं की स्वामी तुम्हीच माझ्याकडनं ही सेवा पूर्ण करून घ्या. बघा, खरंच तुम्हाला तेवढा वेळ मिळतो आणि तुमच्याकडनं त्या सेवासुद्धा पूर्ण होतात. पण काही हरकत नाही, जर तुम्हाला खरोखर तेवढा वेळ नाही पारायण करायला तर तुम्ही कोणती सेवा करू शकता. बघा, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना आपण कधी स्वामी सेवा जर आपल्याकडे एखाद्या दिवशी झाली नाही तर आपल्याला खूप हुरहुर लागते, आपल्याला करमत नाही. आणि आपल्या आणि एवढा विशेष दिवस आहे, आपल्या महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यानिमित्त तर आपल्याला सेवा करायचीच आहे. थोडी का होईना, छोटी मोठी का असेना, आपल्याला आपल्या परीने सेवा करायची आहे. ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना त्या एवढा वेळ बसू शकत नाही पारायण करण्यासाठी, मग त्यांनी अशी कोणती सेवा करावी तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तुम्हाला कोणतीही सेवा करायला वेळ नसेल ना, तुम्ही फक्त आणि फक्त दहा मिनिटे काढून तुम्हाला एक सुंदर अशी सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत. या एकवीस दिवसांपर्यंत तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता अतिशय साधी सोपी सेवा आहे, को-, कोणतेच नियम नाहीत, कोणतेही अटी नाहीत. फक्त या सेवेमध्ये मांसाहार वर्ज्य असतो एकवीस दिवस. म्हणजे जो व्यक्ती ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीने मांसाहार घ्यायचा नसतो, बाकी याला कोणताही नियम नाही. आणि जरी तुमच्या घरामध्ये मांसाहार वारंवार होत असेल, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई मी खात नाही पण मला माझ्या घरच्यांसाठी बनवून द्यावं लागतं, मग अशा वेळेस मी काय करू? तर अशा वेळेस तुम्ही सकाळीच लवकर उठून शुचिर्भूत होऊन तुम्ही तुमचं तारक मंत्र म्हणून घ्या. नंतर तुम्हाला जरी बनवावं लागलं तुमच्या घरच्यांसाठी मांसाहार तरी काहीच हरकत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं अनुष्ठान करू शकता. आता तारक मंत्र तुम्हाला रोज अकरा वेळेस म्हणायचा आहे. एकवीस मार्च पा एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे.
तारक मंत्र म्हणताना नुसता पठण करायचं नाही, तर काय करायचं, एक ग्लासभर किंवा तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्या तांब्यावर किंवा ग्लासवर हात ठेवून तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. एक किंवा दोन अगरबत्ती लावून द्यायची आणि तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायला सुरुवात करायची आहे. तारक मंत्राचं पठण अकरा वेळेस म्हणून झाल्यावर आता तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा किंवा एकवीस वेळेस म्हणा, हे तुमच्या यथाशक्तीनुसार आहे. तुम्हाला जर संकल्प करायचा असेल तर तुम्ही एकवीस मार्चला तसा संकल्प करू शकता की महाराज मी आजपासून स्वामी प्रकट दिनानिमित्त मी तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे, माझ्याकडनं ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने संकल्प सोडू शकता. ज्यांना संकल्प करायचा नाही, ताई आम्हाला संकल्प करायचा नाही, आम्ही फक्त आणि फक्त सेवा करणार, तर आम्ही चालेल का संकल्प नाही केला तर? अर्थात चालेल. तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींसाठी सुद्धा सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. जरी तुम्हाला संकल्प करण्याची इच्छा नसेल तर तुम्ही नका करू, फक्त तुम्ही सेवा करा, पण सेवा मात्र प्रामाणिक करा. म्हणजे संकल्प केला नाही म्हणजे मी काही अडकलेली नाही या बंधनामध्ये की मला एवढे दिवसच सेवा करायची आहे असं नाही. जर तुम्हाला तुम्ही जर ठरवलं आहे की महाराज मी एकवीस म्हणजे एकवीस दिवस तारक मंत्राचं पठण करणार किंवा स्वामी प्रकट दिनापर्यंत मी तारक मंत्राचं हे पठण करणार आहे रोज अकरा वेळेस, तर तुम्हाला ती सेवा तुम्ही प्रामाणिकपणे पूर्ण करा, जरी संकल्प केला नाही तरी. तर बघा, संकल्प करून आणि संकल्प न करता सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर तारक मंत्र पठण करायचा, पाण्यावर हात ठेवून त्या अगरबत्तीची जी काही रक्षा पडेल ती थोडीशी पाण्यामध्ये टाकायची, थोडीशी आपल्या कपाळाला लावायची, आपल्या घरातल्या सदस्यांना सुद्धा तुम्ही लावू शकता. आता तुमच्या घरातल्या सदस्यांनी जर मांसाहार केला असेल किंवा करणार असतील तर त्यांना लावू नका. जर ज्या दिवशी नाही केला त्या दिवशी तुम्ही त्यांना लावू शकता. ते तीर्थ तुम्ही त्यांना देऊ शकता ज्या दिवशी मांसाहार करणार नाही त्या दिवशी. बाकी तुम्ही जर मांसाहार करणारच नाही मग तुम्ही ते तीर्थ स्वतः ग्रहण करू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पण तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे. आता ज्या महिलांना मधामध्ये मासिक धर्म येईल त्यांनी काय करायचं, तेवढे पाच दिवस स्किप करायचे. स्वामी प्रकट दिनानंतरही तुम्ही ते पाच दिवस तुमचे कंटिन्यू करू शकता, काहीच हरकत नाही. आता ज्यांनी संकल्प केलेला नाही आहे, स्वामी मी स्वामी प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसांची ही सेवा करणार आहे असा तुम्ही जर संकल्प केलेला नसेल किंवा तुम्ही कोणताच संकल्प केलेला नाही आहे, तुम्ही फक्त सेवा करत आहात, तर त्यांनी त्या महिलांना मासिक धर्म जरी आला मधामध्ये तरी त्यांनी ते तेवढे दिवस स्किप करून द्या. नंतर मासिक धर्मानंतर तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत तुमची सेवा कंटिन्यू करू शकता, कारण की तुम्ही कोणताही संकल्प केलेला नाही आहे की मी एवढ्या दिवस सेवा करणार आहे, फक्त मी स्वामी प्रकट दिनानिमित्त माझ्याकडनं जेवढी सेवा शक्य होईल तेवढी मी करणार आहे असं तुम्ही जर मनाशी ठरवलं. पण बघा, सेवा मात्र प्रामाणिकपणे करा. एक दिवस केली, एक दिवस नाही केली, ठीक आहे. तुम्हाला एखाद्या दिवशी खूप काम आहे, कुठ कुठेतरी जायचं आहे, बाहेर लग्न आहे, बाहेर गावी जायचं आहे, त्या दिवशी तुमच्याकडनं सेवा नाही झाली तर ठीक आहे.
पण जर खरंच तुम्हाला वेळ असेल आणि तुम्ही टाळाटाळ करत असाल तर असं करू नका. सेवा प्रामाणिकपणे करा, तरच त्या सेवेचं आपल्याला फळ मिळतं, लक्षात घ्या. आता ज्यांनी संकल्प केलेला आहे त्यांच्यासाठी त्यांनासुद्धा जर बाहेरगावी जायचं असेल तर जाऊ शकता. बाकी नंतर तुम्ही तुमचे जेवढे दिवस तुमचे स्किप होतील तेवढे दिवस तुम्ही नंतर कंटिन्यू करू शकता. अशा पण तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे, नक्की करून बघा. तारक मंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप ताकद आहे. तारक मंत्रामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे, तारणारा, आपल्या संकटांना तारणारा. लक्षात घ्या, खूप प्रभावी असा हा स्वामींचा मंत्र आहे. तारक मंत्र एकदा जरी म्हटला तरी आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला जर पारायण करायला वेळ नसेल तुम्ही फक्त दहा मिनटं काढा. दहा मिनिटामध्ये आपला स्वामींचा तारक मंत्र अकरा वेळेस सहज म्हणून होतो. हे दहा मिनटं तुम्ही काढून तुम्ही ही सेवा करू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.